नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Sangita's Homey Kitchenमध्ये. आज मी बनवणार आहे सोडा भात. अप्रतिम अशी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी सोडा घेतलेला आहे. हा सोडा आहे तो एकदम छोटासा सोडा आहे, पण त्याला टेस्ट खूप छान आहे आणि फ्रेश आहे. त्याच वाटीने आता आपण दोन वाटी येथे बासमती तांदूळ घेतलेला आहे किंवा तुम्ही बिर्याणीचा तांदूळही घेऊ शकता. बारीक सोड्याचा भात आहे ना तो खूप छान आणि टेस्टी लागतो. चला तर आता तांदूळ आहे तो आपण तांदूळ धुवून घेऊया. हा दोन ते तीन पाण्यातून तांदूळ आहे तो धुवून घ्यायचा आहे, परंतु इथं धुत असताना अगदी हलक्या हाताने हा तांदूळ धुवायचा आहे. तांदूळ दोन तीन पाण्यातून धुवून झाल्यानंतर मग त्यामध्ये पाणी घालून घ्यायचे आणि दहा मिनिटासाठी आपण हा तांदूळ आहे तो थोड्या वेळासाठी झाकून ठेवायचा आहे. आता इथं मी दोन वेळा धुवून घेतलेला आहे, परत यामध्ये पाणी टाकून ठेवते आणि आपण हा आता बाजूला ठेवूया. दहा मिनिटं हा तांदूळ चांगला मुरला ना की व्यवस्थित आपला भात आहे तो व्यवस्थित पटकन शिजलाही जातो आणि भात आहे तो एकदम मोकळा होतो आणि शिता अजिबात तुटत नाहीत. आता त्यानंतर आपण जो सोडा घेतला होता तो एका तव्यावरती घालून घेतलेला आहे आणि हा सोडा आहे तो मीडियम गॅसवरती आता आपण हा भाजून घ्यायचा आहे. सोडा छान असा मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. सोडा चांगला भाजला ना की त्याचा एक छान फ्लेवर असा भाताला येतो आणि सोड्याचा कच्चापणाचा असा वास आपल्याला भातामध्ये लागत नाही. एक एक सात ते आठ मिनिटं लागतात आपल्याला हा सोडा भाजण्यासाठी. आता इथं बघू शकता आपला सोडा चांगला भाजलेला आहे. आता आपण एक छान असा वा वास उठलेला आहे. आता आपला सोडा भाजला आहे तर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि त्यावरती थंड पाणी येथे घालून घ्यायचं आहे. आता इथे थंड पाणी घालून ठेवलेलं होतं जे आपण तांदळामध्ये ते पाणी आहे ते काढून घ्यायचे आणि तांदूळ परत बाजूला ठेवून द्यायचा आहे. आणि आता इथं आपण एक बटाटा घेतलेला आहे मीडियम आकाराचा, तो अशा पद्धतीनं सालीसहित कट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मग जे कांदा टोमॅटो चिरून घ्यायचे, त्याचबरोबर इथं मी दोन मिरची घेतलेत व कढीपत्ता पण घेतलेला आहे. टोमॅटो कट करत असताना शक्यतो त्यातील आहेत ना त्या बिया आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर टोमॅटो इथे कट करायचा आहे. इथे आता मी सगळं कट करून घेतलेले, टोमॅटो पण कट करून घेते. असं थोडंसं मोठ जाडसर टोमॅटो आहे ते कट करून घ्यायचं आहे, जास्त बारीक कट करायची आवश्यकता नाही. इथे मी एक जाड बुडाचा टोप घेतलेला आहे आणि या पळीने या टोपात चार पळी तेल घालून घेतलेलं आहे. नॉनव्हेज म्हटलं की तेल थोडं जास्त असतंच. इथं बघू शकता हा गावरान मसाला आहे किंवा याला ओलं वाटण बोलू शकता. हा मसाला वापरून इथे मी झटपट असा सोडा भात बनवणार आहे. हा गावरान मसाला आहे व याचबरोबर मी दुसरीही ग्रेव्हीची रेसिपी यूट्यूबवरती अपलोड केलेली आहे. हे दोन्ही एकत्र रेसिपी अपलोड केलेली आहे. तुम्ही यामध्ये हॉटेल स्टाईलने या ग्रेव्हीपासून अनेक रेसिपी करू शकता. आता या ग्रेव्ही म मसाला वापरून तुम्ही कोणतीही भाजी, भात किंवा कोणतीही रेस्टॉरंट स्टाईल रेसिपी असेल तर ती कमी वेळात बनवू शकता. तर नक्की याचा व्हिडिओ बघा. हा व्हिडिओ मी कालच अपलोड केलेला आहे. आणि हा ही जी मसाले आहेत किंवा ही ग्रेव्ही आहे ते तुम्ही वीस ते पंचवीस दिवसासाठी स्टोअर करून ठेवू शकता. कधीही सकाळी गडबडीच्या वेळेमध्ये झटपट करू शकता. पाहुणे आले तर आपल्याला पटकन काय करायचं असेल तर अशा पद्धतीच्या जर ग्रेव्ही मसाला घरात शिल्लक असेल तर पटकन तुम्ही कोणतीही रेसिपी बनवू शकता.
चला तर आता टोपात आपण तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतत आला की त्यामध्ये आपण जो कढीपत्ता घेतला होता तो घालून घेतलेला आहे. त्यानंतर आलं लसूण पेस्ट एक चमचा घालून घेतलेली आहे आणि त्यानंतर दोन मिरच्या घेतल्या होत्या त्या घालायच्या आहेत. त्यानंतर थोडंसं इथे परतून घ्यायचं आहे. गॅस आहे तो मी मीडियमवरती ठेवलेला आहे आणि म-, कांदा आहे तो चांगला आता भाजत आलेला आहे. आता कांदा चांगला भाजलेला आहे तर त्यामध्ये आता आपण जो मसाला घेतला होता गावरान मसाला तो मी यामध्ये तीन चम्मच घालणार आहे, म्हणजे तीन चम्मच भरून घालणार आहे. तर या मसाल्यामध्ये मी काय काय घातलेलं आहे तर, अ, यामध्ये खोबरं आहे, कांदा आहे, लसूण आहे, त्यानंतर कोथिंबीर, आलं, अ, टोमॅटोची प्युरी आहे. तर हे सगळं वाटण आहे ते मी, अ, ज्याचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघाच, परंतु हे मी परत भाजून पण ठेवलेलं आहे, त्यामुळे तुमचं वीस पंचवीस दिवस राहू शकतं. आता आपण यामध्ये मसाला बघा किती पटकन भाजलेला आहे तो आपला. आता यामध्ये मी चटणी, हळद आणि मीठ घालून घेतलेले आहे चवीनुसार आणि त्याचबरोबर इथं बिर्याणी मसाला पण घालून घेतलेला आहे. बिर्याणी मसाला मी एक चम्मच भरून घातलेला आहे. यामध्ये जास्त काही घालायची गरज लागत नाही, कारण मसाल्यामध्ये आपण बाकीचे मसाले ॲड केलेले आहेत आधीच. आता इथं मी मसाला भाजल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो घालून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता एक, अ, तीन ते चार मिनिटांमध्ये हा मसाला आहे तो लगेच झटपट भाजून तयार झालेला आहे. त्यामुळे काय होतं, रेसिपी आपली पटकन बनली जाते. आता हा मसाला भाजलेला आहे, टोमॅटो पण थोडंसं भाजलेलं आहे. तर आता यामध्ये आपण जो सोडा आणि बटाटा घेतला होता तो घालून घ्यायचा आहे आणि ह्या मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून हलवून घ्यायचं आहे. मसाला आहे तो सोड्याला आणि बटाट्याला असा एकजीव झाला पाहिजे. आता बघा छानपैकी मिक्स झालेलं आहे. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि हे दोन तीन मिनिटांनंतर परत हलवून घेऊया. आता इथं छान अशी वाफ सुटलेली आहे सोड्याला. आता आपण परत हलवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर जो तांदूळ घेतला होता आपण तो घालून घ्यायचा आहे. आता हा तांदूळ धुवून ठेवल्यामुळे काय होतं, आपला तांदूळ तो पटकन शिजलाही जातो आणि तांदळाचे तुकडे वगैरे पडत नाहीत अजिबात आणि परत परत सारखं हलवण्याची गरजही लागत नाही. आता इथे बघू शकता चांगला तांदूळ आणि मसाला परत ब-, जे म-, आपण सोडा वगैरे घातला होता ते सगळं एकजीव मिक्स करून घ्यायचे चांगलं आणि त्यावरती परत झाकण दोन तीन मिनिटांसाठी ठेवायचं. दोन तीन मिनिटांनंतर परत हलवायचं आहे. त्यावेळेला चांगली वाफ सुटलेली असती आणि भाताचा जो स्टेक्चर असतं किंवा कलर असतो एकदम व्हाईट असतं, ते थोडंसं, अ, वेगळं होतं किंवा वाफरलेलं होतं. आता यामध्ये कोथिंबीर घातली आणि परत मी एक दोन मिनिटांसाठी यावरती झाकण ठेवून घेणार. लगेच पाणी घालायचं नाही. कधीही भातामध्ये भात बनवताना झटपट लगेच पाणी घालायचं नाही मसाला भातामध्ये किंवा मग तुम्ही कोणताही पुलाव वगैरे करत असाल तर. त्यानंतर झाकण काढल्यानंतर आता बघा भात आपला चांगला वाफरलेला आहे. आता यामध्ये त्याच वाटीने मी सहा वाटी पाणी घालून घेणार आहे. तुम्ही हे मेजरमेंटनी जर भात बनवला ना तर अजिबात तुमचा भात चिकट होणार नाही, खाली लागणार नाही आणि परफेक्ट मापामध्ये भात आहे तो शिजून तयार होईल. आता इथे सहा वाटी पाणी घातलेलं आहे आणि एकदा हलवून घ्यायचं आहे. मीठ एकदा चेक करा की व्यवस्थित आहे की नाही आहे आणि त्यानंतर मग आपण त्यावरती ते झाकण ठेवून घ्यायचं आहे. एक पाच ते पाच मिनिटांनंतर आपण झाकण काढून बघूया. एक छान अशी उकळी आलेली आहे आणि भात ऑलमोस्ट शिजत आलेला आहे. एक पाच ते सात मिनिटात आणखीन भात आहे तो आपला शिजून तयार होईल. तर बघू शकता भात म्हणजे बऱ्यापैकी ऐंशी टक्के भात आहे तो शिजलेला आहे. आता आता थोडासा राहिलेला आहे, तर आपण एक बघूया पाच मिनिटांनंतर. परत एकदा मी हलवून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण परत एकदा ह्याच्यावरती झाकण ठेवून घेऊया. म्हणजे काय होतं, खालचा वरचा भात मिक्स होतो आणि व्यवस्थित भात आहे तो शिजला जातो. आता इथं बघू शकता बारा ते पंधरा मिनिटात भात आपला शिजून तयार झालेला आहे आणि एकदम परफेक्ट भात शिजलेला आहे. त्याचे दाणे पण आहेत तांदळाचे, तर ते तसेच्या तसेच आहेत, अजिबात तुटत वगैरे नाही आहेत. जसेचा तसा भात एकदम खुला खुला राहतो. त्यावरती कोथिंबीर सर्व केलेली आहे. गॅस मी बंद करून घेतलेला आहे आणि आता आपण सर्व करून घेऊया. आता याच्यावरचं ना झाकण काढलं तर घरात तर पूर्ण घमघमाट सुटलेला आहे वासाचा, परंतु टोपावरचं झाकण काढलं ना तर एक छान असा वास सुटलेला आहे सोड्याचा आणि भाताची टेस्ट तर अप्रतिम झालेली आहे. चला तर मग आता आपण सर्व करून घेऊया. भाताच्या वासानेच भूक ही जास्त वाढलेली आहे. चला तर आपण सर्व करून घेऊया. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. अशा पद्धतीचा भात आहे तो करून बघा, आपले मसाल्याचीही रेसिपी बघा आणि झटपट अशी रेसिपी तयार होते आणि अप्रतिम असा भात झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असली तर नक्की एकदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोणत्या भागातून तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात ते नक्की कमेंट करून सांगा. मला पण खूप छान वाटेल की तुम्ही हा व्हिडिओ आहे ते कोणत्या भागातून बघता आहात ते. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.